गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अरततोंडी दाभणा येथील दोन चुलत भावांचा गावाशेजारील तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. मृतकांची नावे रितिक रूपराम पातोळे वयवर्ष 13, दुर्गेश धनंजय पातोळे वयवर्ष 13, राहणार अरततोंडी दाभणा असे आहेत. तर प्राप्त माहितीनुसार अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अरततोंडी दाभणा येथील रितिक रूपराम पातोळे व दुर्गेश धनंजय पातोळे हे दोन्ही चुलत भाऊ असून 13 वर्ष वयाचे असून गावातीलच जिल्हा परिषद शाळेत इयत्ता 7वीमध्ये एका वर्गात शिकत होते. रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं मौज मजा व खेळण्यामध्ये ते दंग होते. अशातच त्यांनी पिंपळगाव अरततोंडी मार्गावर अगदी अरततोंडी गावाला लागूनच असलेल्या तलावात सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या दरम्यान लहान बैल धुवायला दोन्ही मुलं गेली होती. तलावात पाणी भरपूर असल्यानं खोल पाण्यात गेले. त्यांना पोहता येत नसल्यानं दोघांचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान लक्षात आल्यानं गावात हाहाकार माजला. ही घटना गावात वाऱ्यासारखी पोहोचताच तलावावर गावकऱ्यांनी एकच गर्दी केली. गावकऱ्यांच्या मदतीनं दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह पाहताच आईवडील, नातेवाईक व ग्रामवासियांनी एकच हंबरडा फोडला. दोन्ही मुलं आपल्या आई वडील एकच असल्यानं पातोळे कुटुंबियावर मोठा आघात झालाय. मृतक दोन्ही मुलं आपल्या शाळेत अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांना नुकताच 26 जानेवारीला शाळेच्या वतीनं हुशार विद्यार्थी म्हणून सत्कार करण्यात आला होता. दोन्ही मुलांच्या अकाली व दुर्दैवी मृत्यूमुळे गावात सर्वत्र शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती प्राप्त होताच अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के तात्काळ आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल होत दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. अर्जुनी मोरगाव पोलिसांनी मर्ग दाखल केला असून पुढील तपास अर्जुनी मोरगाव पोलीस करत आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले व गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांनी कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून मृतकांच्या कुटुंबियांना कशा पद्धतीनं मदत करता येईल यासाठी आपण प्रयत्नशील राहू असं आमदार राजकुमार बडोले व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांनी सांगितलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.